मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या शेतकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दिनांक एक एप्रिलपासून म्हणजेच एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यातील वातावरण कसे राहणार आहे. मित्रांनो एक तारखेपासून राज्यातील वातावरणामध्ये आपल्याला बदल देखील बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत या ठिकाणी वादळी पावसाचे संकेत हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहेत. आणि सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांना या ठिकाणी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, आज आहे ती तीस मार्च, म्हणजेच गेल्या दोन तीन दिवसापासून राज्यातील वातावरण हे आपल्याला बदललेले बघायला मिळत आहे. आणि याच्या मागचे कारण असे की या ठिकाणी अरबी समुद्रामधून उत्तर भागातून मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचे प्रमाण पश्चिम किनारपट्टीमधून आतमध्ये येत आहे आणि सोबतच बंगालच्या उपसागरामधून देखील वाऱ्यांचा पुरवठा हा पूर्व किनारपट्टीकडून आतमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. आणि याचाच प्रभाव हा दिनांक एक एप्रिलपासून ते पुढे म्हणजेच पाच सहा तारखेपर्यंत याचा आपल्याला प्रभाव कायम बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये एक एप्रिलपासून जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये जर बघितलं तर सर्वात आधी जेवढा पण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा याचा जेवढा पण दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, वाघला या दक्षिणेकडच्या भागाच्या दरम्यान या ठिकाणी वादळी पावसाचे संकेत दिनांक एक एप्रिलपासून आपल्याला बघायला मिळतील. बऱ्याचशा भागामध्ये विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी वादळी वाऱ्यासोबत देखील आपल्याला बघायला मिळणार आहेत. यामध्ये सविस्तररित्या जर बघायचं झालं तर सर्वात आधी कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच रत्नागिरी आहे, कोल्हापूर आहे, त्यानंतर चिपळूण आहे, सोबतच सातारा, वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली, दक्षिणेकडे निपाणी, रायबाग, गोकाक, बेलगाव, सावंतवाडी, गोवा, राजापूर या दरम्यानचा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये जोरदार वादळी वारे सोबतच हलक्या पावसाच्या सरी विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण भागाच्या दरम्यान जर बघितलं तर या ठिकाणी पंढरपूर आहे, सोलापूर आहे, दक्षिणेकडे इंदी, वैजापूर, जत, तुळजापूर, बारा बार्शी, करमाळा, इंदापूर, जामखेड, कैज, पेठ, धाराशिव, लातूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच पैठण आहे, अहमदनगर, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बीड या परिसरादरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आपल्याला वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत दिनांक एक एप्रिलपासून आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर माजलगाव आहे, परळी, नांदेड, वाघला, अहमदपूर, उदगीर, देगलूर, बिदार, बसवकल्याण या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दिनांक एक एप्रिलपासून बघायला मिळेल. त्यानंतर विदर्भातली जर परिस्थिती बघितली तर या ठिकाणी विदर्भात देखील बऱ्याचशा भागामध्ये दिनांक एक एप्रिलपासून जोरदार वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. यामध्ये सर्वात आधी नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे ना, यामध्ये संसार आहे, घोटी, भंडारा, उमरेड, त्यानंतर वर्धा आहे, त्यानंतर कोंढाली आहे, आर्वी, यवतमाळ, दक्षिणेकडे पांढरकवडा, ताडोबा या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये वादळी वारे देखील सुटण्याची शक्यता दिनांक एक एप्रिलपासून आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे अमरावती आहे, वाशिम, शेगाव आहे, दक्षिणेकडे आपलं यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आपल्याला दिनांक एक एप्रिलपासून बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये वादळी वारे देखील वाहण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो पूर्वेकडे जर बघितलं म्हणजेच गोंदिया आहे, गोंदियाचा जेवढा पण आसपासचा परिसर परिसर आहे म्हणजेच वारशिवनी आहे, परसवाडा, शिवनी, त्यानंतर घोटी आहे, भंडारा, दक्षिणेकडे डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दिनांक एक एप्रिलपासून बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासोबत हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळतील. एकंदरीतच जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये पुढच्या महिन्यात म्हणजेच एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला देखील बऱ्याचशा भागात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला पावसाच्या सरी बघायला मिळतील. बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी वातावरणात बिघाड देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही जिल्ह्यांना या ठिकाणी जोरदार वादळी पावसाचा फटका देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो हा होता दिनांक एक एप्रिलपासूनचा समोरचा हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.